राजातून ऋषी आणि ऋषीतून ब्रह्मर्षी. विश्वामित्रांची ही कथा म्हणजे सामर्थ्य, अहंकार आणि आत्मजयी होण्याचा दीर्घ प्रवास. आज आपण जाणून घेणार आहोत त्या व्यक्तिमत्वाची कथा ज्याने राजसत्ता सोडून तपशक्तीचा मार्ग निवडला, ज्याने देवांनाही आव्हान दिलं आणि ज्याचं नाव आजही Gayatri Mantra तून उच्चारलं जातं. कौशिक, कुशिक वंशातील पराक्रमी राजा गाधींचा पुत्र. संपन्नता, कीर्ती आणि सामर्थ्य असूनही त्याच्या मनात सतत एक प्रश्न दाटलेला, केवळ बाह्य शक्ती पुरेशी आहे का? राज्याच्या वैभवातही त्याला ज्ञानाची, तपाची, ब्रह्मतेजाची ओढ होती. हाच विचार एक दिवस त्याला सर्वस्व बदलून टाकणाऱ्या मार्गावर घेऊन जाणार होता. एका मोहिमेत विश्वामित्र वसिष्ठांच्या आश्रमात पोहोचला. वसिष्ठांनी सस्नेह स्वागत केले. कामधेनू शबलाने संपूर्ण सैन्यासाठी क्षणात अन्न पुरवलं. राजाला आश्चर्याचा धक्का बसला. तो म्हणाला, ही दिव्य गाय मला द्या, राज्यासाठी उपयुक्त ठरेल. वसिष्ठ शांतपणे म्हणाले, ही माझ्या यज्ञासाठी आहे, ती देऊ शकत नाही. राजाचा अभिमान डोळ्यात चढला. बलप्रयोग झाला, पण वसिष्ठांच्या ब्रह्मतेजासमोर क्षात्रबल अपुरं ठरलं. याच क्षणी विश्वामित्राला जाणवलं, खरं सामर्थ्य तलवारीत नाही, ते तपात आहे. पराभवाने नाही, पण अंतर्मंथनाने विश्वामित्र बदलला. त्याने राज्य सोडलं आणि ठरवलं, वसिष्ठांपेक्षाही श्रेष्ठ तपस्वी होईन. डोंगर, वन, निर्झर, त्याने स्वतःला तपात झोकून दिलं. वर्षानुवर्षांच्या साधनेनंतर तो राजर्षी म्हणून ओळखला जाऊ लागला. पण त्याचा ध्यास होता ब्रह्मर्षी होण्याचा. देवांना त्याचं वाढतं तेज अस्वस्थ करू लागलं. इंद्राने अप्सरा Menaka पाठवली. तिने तपात मग्न विश्वामित्राचं मन विचलित केलं. त्या संबंधातून Shakuntala चा जन्म झाला. पण काही काळानंतर जेव्हा विश्वामित्रांना जाणवलं की मी तपात ढळलो, तेव्हा त्यांनी सर्व सोडून पुन्हा तपाचा मार्ग धरला. ही होती मनावर विजय मिळवण्याची सुरुवात. वर्षानुवर्ष तो ध्यानमग्न राहिला. उन्हात पंचाग्नी, हिवाळ्यात बर्फाळ जल आणि पावसात निर्भर स्थिती. प्रत्येक क्षणात अहंकार, क्रोध आणि द्वेष वितळत गेले. त्याचं रूप तेजस्वी, पण मन निर्मळ झालं. एका यज्ञात मानवबली म्हणून निवडलेल्या Shunahshepa नावाच्या बालकाला विश्वामित्रांनी मंत्र शिकवून मृत्यूपासून वाचवलं. त्याला पुत्रत्व दिलं आणि नाव ठेवलं देवरात. हा प्रसंग दाखवतो, खरी ऋषिता केवळ तपात नाही, तर करुणा आणि धर्मरक्षणातही असते. राजा Trishanku ने देहासह स्वर्गप्राप्तीची इच्छा केली. इंद्राने नकार दिला.
तेव्हा विश्वामित्रांनी स्वतःचा यज्ञ करून त्रिशंकूसाठी आकाशात नवा स्वर्ग निर्माण केला. हा प्रसंग केवळ कल्पकतेचा नव्हे, तर विश्वामित्रांच्या संकल्पशक्तीचा सर्वोच्च शिखर आहे. देवांनी जिथे अडथळा आणला, तिथे त्यांनी नवा विश्व निर्माण केलं. काळ लोटला. ऋषींना यज्ञात अडथळा आणणारे राक्षस त्रास देत होते. विश्वामित्र अयोध्येत आले आणि राजा दशरथाकडे विनंती केली, राम आणि लक्ष्मण माझ्यासोबत यज्ञरक्षणासाठी पाठवा. राम लक्ष्मण त्यांच्यासोबत गेले. विश्वामित्रांनी त्यांना बाला अतिबाला मंत्र दिले, अस्त्रविद्या शिकवली आणि धर्मसंरक्षणाची दिशा दाखवली. विश्वामित्रांच्या मार्गदर्शनाखाली रामाने ताडकेचा वध केला, सुबाहूचा नाश केला, मारीचाला दूर फेकलं. यज्ञ संरक्षण झालं आणि रामाचं तेज उजळून निघालं. इथे गुरु शिष्य नात्याचं खऱ्या अर्थाने फळ दिसलं. विश्वामित्र राम लक्ष्मणांसह मिथिला गाठतात. राजा जनकाच्या डायरेक्टी शिवधनुष्य उचलून राम सीतेचा वर ठरतो. या घटनेने कोसल आणि मिथिला दोन्ही भूमींचा बंध घट्ट झाला. कार्य पूर्ण झाल्यावर विश्वामित्र हिमालयाकडे निघून गेले. शांत, समाधानी, ब्रह्मतेजात विलीन.
अनेक युगांच्या तपश्चर्येनंतर एक दिवस वसिष्ठ स्वतः म्हणाले, विश्वामित्र, तू आता खरा ब्रह्मर्षी आहेस. त्या क्षणी द्वेष वितळला, अहंकार नाहीसा झाला आणि दोन महान आत्म्यांमध्ये फक्त ज्ञानाचा प्रकाश राहिला. विश्वामित्रांना ऋग्वेदाच्या तिसऱ्या मंडलाचे द्रष्टा मानले जाते. त्यांच्याच नावाशी Gayatri Mantra जोडला गेला, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम. हा मंत्र आजही आत्मशुद्धी आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. विश्वामित्रांची कथा आपल्याला शिकवते की बाह्य सामर्थ्य क्षणभंगूर आहे. खरं सामर्थ्य अंतर्मनात असतं, संयमात, साधनेत आणि करुणेत. राज्य जिंकणं सोपं आहे, पण स्वतःला जिंकणं हीच खरी ब्रह्मर्षिता आहे. जर विश्वामित्रांच्या या प्रवासातून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि पुढील भागात कोणत्या ऋषीची कॅटलिस्टी कथा ऐकायची आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा.